न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी श्वास चालू घडामोडींचा स्टाईल दर्जा आणि डिझाईन सगळं एकाच ठिकाणी बारसकर फर्निचर मॉल शहरात फर्निचर क्षेत्रात नवा अध्याय बारसकर फर्निचर मॉलचा आमदार संग्राम भाई यांच्या हस्ते भव्य शुभारंभ अहिल्यानगरच्या मनमाड रोडवरील कॉटेज कॉर्नर येथे बारसकर फर्निचर मॉलच्या भव्य दालनाचे उद्घाटन आज आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झाले या प्रसंगी बोलताना आमदार संग्राम भाई यांनी बारसकर फर्निचरने ग्राहकांचा विश्वास संपादन करत बदलत्या काळाला अनुसरून व्यवसायाचा दर्जा उंचावला आहे असे गौरवोद्गार काढले शहर झपाट्याने वाढत असताना ग्राहकांना दर्जेदार व ब्रँडेड फर्निचरची गरज अधिक भासू लागली आहे याच पार्श्वभूमीवर बारसकर कुटुंबियांनी तीस वर्षाच्या परंपरेला आधुनिकतेची जोड देत जिल्ह्यातील सर्वात मोठे व सर्वसमावेशक बारसकर फर्निचर मॉल सुरू केले आहे या मॉलमध्ये घरगुती ऑफिस कमर्शियल वापरासाठी असंख्य प्रकारचे फर्निचर एकाच छताखाली उपलब्ध असून ग्राहकांसाठी एक दर्जेदार पर्याय ठरतोय उद्घाटन प्रसंगी संचालक नितीन बारसकर सचिन बारसकर संपत बारसकर यांच्यासह माजी सभापती कुमारसिंह वाकळे माजी सभागृह नेते रवींद्र बारसकर माजी नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे बाळासाहेब पवार यांची उपस्थिती उल्लेखनीय ठरली अहिल्यानगर शहर हे सातत्याने लोकवस्ती वाढत असणार शहर म्हणून महाराष्ट्राच्या आपल्याला उद्या पाहायला मिळतंय आणि म्हणून चांगल्या प्रकारे इतर सुविधा मिळत असताना आज कुठेतरी जशी लोकवस्ती वाढत चालली तर लोकांच्या देखील अनेक वेगवेगळ्या हो घर बांधत असताना गरजा देखील असतात त्या अनुषंगाने अहिल्यानगर महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष संपतदादा बारस्कर यांचा एक जुना गेल्या एक पंचवीस वीस वर्षापासून व्यवसाय फर्निचरचा व्यवसाय आणि त्याचा जसं काळ बदलत चालला त्या प्रकारे बदलत्या काळाप्रमाणे नवीन फर्निचरची एक वेगळी संकल्पना घेऊन त्यांनी आता या व्यवसायामध्ये पाऊल टाकलेला आहे आणि म्हणून बारस्कर फर्निचर ही एक नवीन फर्म ही सातत्याने अहिल्यानगर शहरामध्ये काम करत असताना पाहायला मिळते त्याचं नवीन आज दालन आणि विशेष करून आवर्जून सांगितलं गेलं पाहिजे की अहिल्यानगर शहरामधलं विशेष शहरातच नाही जिल्ह्यामधला सगळ्यात मोठं फर्निचरचं कुठंतरी एक वेगळं दालन त्यांनी आज सुरू केलंय त्याचा एक मनस्वी आनंद या ठिकाणी होतो त्यांना मी मनापासून या नवीन दालनाकरता मनापासून हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो निश्चित आपण अवश्य ज्याला कोणाला घर घ्यायचं असेल घर आपण बनवत असाल तर आपण फर्निचर जसं पाहण्याकरता वेगळ्या ठिकाणी जातो तर आपण सर्वांनी अवश्य एकदा तरी बारस्कर फर्निचर या ठिकाणी आपण नगर मनमाड हायवे या ठिकाणी कॉटेज कॉर्नर या ठिकाणी ते शोरूम करलेलं आहे आपण सर्वांनी अवश्य भेट द्यावं बारसकर परिवार हे नवीन शोरूम करता मनापासून शुभेच्छा व्यक्त बारसकर फर्निचर मॉल या मॉलचं आजच्या निमित्त या शहराचे लाडके आमदार आदरणीय संग्रामबाई जगताप यांच्या शुभ हस्ते आज या मॉलचं उद्घाटन करण्यात आलेले आहे बारस्कर फर्निचर मॉल म्हणून हा जो आपला मॉल आहे हा गेल्या अनेक वर्षांपासून नगरकरांच्या सेवेत आहे आणि नगरकरांच्या <coughs> सेवेत असताना याच जे जुन्या काळातलं जे काम होत ते छोट्या प्रमाणात होत आणि आज बऱ्याच वर्षानंतर त्याला प्रगतीपथरून ते काम जाऊन चांगल्याकडे चांगल्या मोठ्या वटवृक्षामध्ये ते रूप धारण करत आहे तरी देखील असं मला वाटतं की ही जी आजची फर्निचर मॉलची नगर अहिल्यानगर मधली शहराची व्यवस्था आहे ही अहिल्यानगर शहर आणि आई अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये प्रथमच एवढा मोठा फर्निचर मॉल आणि मोठ्या संख्येने जर आपल्याला इथं सोपा सेट बघायचे असतील तर मॅक्झिमम शंभर प्लस सोपा सेट आहेत समजा टिपॉय घ्यायचे असेल मॅक्झिमम दोनशे अडीचशे प्लस टिपॉय असतील आणि जर ऑफिस ऑफिस फर्निचर लागण्यासाठी लागणार सगळं फर्निचर असेल किंवा हॉटेल किंवा इतर कुठल्याही गोष्टी जर आपल्याला जे फर्निचर लागतं हे आपण सगळे शिक्षण वाईज केलेलं आहे उदाहरणार्थ जे डायनिंग टेबलचं जे शिक्षण आहे ते डायनिंग टेबलचं जे शिक्षण तिथं मॅक्झिमम शंभर प्लस डायनिंग टेबल आपल्याकडे आता बघायला उपलब्ध आहे तर मला या ठिकाणी नगरकरांना विनंती करायची की आपण या बारसकर फर्निचर मॉलला एक भेट निश्चित द्यावी आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हो आपण जर फर्निचर घ्यायला जायचं म्हणलं तर पूर्वी आपण असा विचार करायचो की आपण पुण्या मुंबई इकडनं फर्निचर घेतलं पाहिजे पण मी निश्चित या ठिकाणी खात्रीशीर सांगतो की पुण्या आणि मुंबईच्या दरामध्ये तुम्हाला इथं जमीन आसमाचा बदल शंभर टक्के दिसल आपलं मटेरियल गॅरंटी वॉरंटी सगळं आहे जर एकदा इथं कस्टमर आल्यानंतर जर तो पुन्हा मुंबईमध्ये जर गेलेला असेल तर इदालची वस्तू आणि इदाल वस्तू त्यांनी जर रेट मॅच केला क्वालिटी मॅच केली तर तो शंभर टक्के समाधानी होणं तो म्हणून की या नगरमध्ये एवढ्या प्रकारची चांगली सुविधा कमी पैशामध्ये मिळते आणि विशेषतः आपण गॅरंटेड मटेरियल आणि गॅरंटीसह देतो तर त्यामुळे माझी नगरकरांना एक विनंती की आपण नगरवासी म्हणून या मॉलला शंभर टक्के एक विजिट करावी आणि आज वेगळा आनंद याच्यासाठी होतोय की आमचं बारस्कर कुटुंबीयाचं हे फर्निचरचं शोरूम आहे आणि याचं आज वट वृक्षामध्ये रूपांतर होण्यास सुरुवात झालेली आहे तर येणाऱ्या काळात अधिकाधिक जेवढं मोठं नगरकारांसाठी शोरूम उपयोग करून देण्याचा प्रयत्न मानसिकता या ठिकाणी आमच्या आणि जाता जाता एवढं सांगेल की मी सुद्धा राजकारणामध्ये समाजकारणामध्ये काम करतो तर आमच्यासारख्या तरुण सहकारी कार्यकर्त्यांना माझी विनंती गेल्या वयाच्या वीस पंचवीस वर्षापासून मी राजकारणात सदस्य म्हणून सक्रिय काम करतो पण हे सगळं करत असताना प्रत्येक जणांची जबाबदारी आहे की आपण आपलं कुटुंब संसार आपला उद्योग व्यवसाय सांभाळून आपण राजकारण समाजसोबत काम केले पाहिजे जेणेकरून आपलं कुटुंब घर सगळं सक्षम तर सगळ्या गोष्टी सक्षम मला असं वाटतं आणि जेव्हा आपण सक्षम असतो तेव्हा आपण समाज सेवा करण्यासाठी सुद्धा सक्षम असतो धन्यवाद अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा